नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण घरगुती पद्धतीने दम आलू बनवणार आहे, तोही काळ्या मसाल्याचा. तर तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी ते सहा बटाटे घेतलेले होते, ते पण छोट्यामधले घेतले होते, म्हणजेच बेबी बटाटे म्हणू शकतो आपण याला. तर ते लहान बटाटे घेतलेले होते आणि ऐंशी टक्के याला आपण शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण काळा मसाला बनवणार आहोत. तर त्या दोन दोन कांदे, एक अर्ध खोबरं आणि एक मोठा लसूण हे संपूर्ण भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण एकीकडे मसालाही करून घेऊया आणि एकीकडे बटाटेही सोलून घेऊया. तर मित्रांनो, एक टीप सांगायची होती. तर तुमची जर कोथिंबीर जास्त दिवस टिकत नसेल तर काय करायचं, तर अशा पद्धतीने एक पॉलिथिन घ्यायची आणि त्यामध्ये कोथिंबीर निवडून छान अशी ठेवून द्यायची. तर कमीत कमी दोन ते तीन दिवस वरती जरी ठेवली, फ्रीज फ्रीज नसेल तरीही, तर ही कोथिंबीर छान पद्धतीने टिकते. तर मित्रांनो, आता हे आपण बटाटे सोलून घेऊया. एकीकडे मी आता मसालाही करून घेणार आहे. तर मिक्सरला मी आता हे वाटण लावून घेते. तर मिक्सरला छान असं वाटण आपण लावून घेतलेलं आहे. आपलं एकीकडे वाटण तयार झालेलं आहे, एकीकडे बटाटेही सोलल्या गेलेले आहे. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, मी कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल छान आपलं गरम झालं आहे. त्यामध्ये अर्धा चिमूटभर आपण हळद ॲड करणार आहोत. हळद आपल्याला कलर येण्यासाठी बटाट्यांना, आणि हे बटाटे यामध्ये पंधरा मिनटं हलक्या गॅसवर फ्राय करून घेणार आहोत. तर आपले बटाटे छान असे फ्राय होत आलेले आहे. तर आपण अशा पद्धतीने सुद्धा भाजीमध्ये बटाटे ॲड करू शकतो. पण जर तुम्हाला जर मसाल्यांमध्ये आणखी टेस्ट वाढवायचा असेल तर तुम्ही यामध्ये मी ज्या पद्धतीने मसाले ॲड करते तसे ॲड करा. एक चिमूटभर लाल मिरची, अर्धा चिमूटभर आमचूर पावडर आणि अर्धा चिमूटभर धने जिरे पावडर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. अशा पद्धतीने छान हे मिक्स करून घ्यायचं. तर मित्रांनो, मी हे ॲडिशनल मसाले दाखवलेले आहे, जेणेकरून तुम्ही जर एखादा बटाटा तोंडी लावायला घेणार असाल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा याला फ्राय करून ठेवू शकता. तर मी याच्यातले एक दोन बटाटे काढून घेणार आहे. मी तुम्हाला एक सुक्कंसुद्धा करून दाखवणार आहे, सुक्या मसाल्याचा बटाटा याच्यामध्येच दाखवणार आहे. चला तर पुढे वळूया.
कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन पळी तेल ॲड करून घेणार आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. यामध्ये मी एक चमचा राई आणि एक चमचा जिरं ॲड करणार आहे. जिरं मोहरी छान अशी आपल्याला तडतडू द्यायची आहे. जिरे मोहरीची छान अशी फोडणी दिली गेलेली आहे. आता आपण मिक्सरला जे वाटण लावून घेतलं होतं ते ॲड करूया. तर मसाला छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट ॲड करणार आहे, अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे, अर्धा चमचा धने जिरे पावडर ॲड करणार आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. व्यवस्थित मसाला मी आता मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, आपला मसाला छान असा झालेला आहे. मसाल्याने तेल पण सोडलेलं आहे. आता या स्टेजला मी यामध्ये बटाटे ॲड करून घेणार आहे. तर बटाट्यांमध्ये छान असा मसाला लागायला हवा. तर संपूर्ण बटाटे मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, हा मसाला ऑलमोस्ट झालेला आहे. तर या स्टेजला आपण सुक्कं म्हणाल तर बटाटे काढून घेऊया साईडला आणि एक चमचा मी येथे चिकन मसाला ॲड केलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत भाजी घेऊ शकतात, पण मी थोडंसं पाण्याची लेवल वाढवणार आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये ही भाजी पातळ करणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा सुकी भाजी करू शकतात. तर मित्रांनो, गरजेनुसार मी यामध्ये पाणी ॲड करते. तर यामध्ये मी कंप्लीट दीड ग्लास पाणी ॲड केलेला आहे. आणि आपण जे सुक्कं वाटण मी तुम्हाला सांगितलं होतं बटाट्याचं, ते साईडला काढून घेतलेलं आहे. आणि एकीकडे आता मी याची तीन उकळी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. भाजीला तीन उकळी काढून घेतलेली आहे. चला तर प्ले प्लेटिंग करून घेऊया. तर मित्रांनो, मी येथे छान अशी प्लेटिंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपली छान अशी प्लेटिंग तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.